सध्याची स्पर्धा पाहता मुलांना नेमक्या कोणत्या शाळेत घालावं, त्यांना कोणत्या माध्यमातून शिक्षण द्यावं, म्हणजे मराठी, इंग्रजी की सेमी इंग्रजीमधून त्यांना शिकवावं? बहुतांश पालकांना पडत असलेला हा प्रश्न जर तुम्हाला सुद्धा पडत असेल तर मला वाटतं तुम्ही योग्य वेळी योग्य video पाहत आहे. कारण आता दोन हजार तेवीस चोवीसचं शैक्षणिक वर्ष जवळजवळ संपत आलं आहे. एक एप्रिलपासून सी बी एस सीच्या सुद्धा शाळा सुरू झाल्या आहेत. बरेचसे पालक, मग ते ग्रामीणमध्ये असतील किंवा शहरी, शहरी पालक विचार करत आहे की पहिलीपासून मुलाला सी बी एस सीच्या शाळेत टाकायचं किंवा इंग्रजी माध्यमाच्या. तर ग्रामीणमध्ये सुद्धा आता काही ठिकाणी अशी क्रेज आहे, आर्थिक परिस्थिती चांगली असल्यामुळं किंवा अति अपेक्षेमुळं काही पालक त्यांच्या मुलांना पहिलीपासून इंग्रजी माध्यमाच्या किंवा सी बी एस सीच्या शाळेत टाकण्याचा विचार करत आहेत. तर काही पालक नवोदय किंवा सैनिक स्कूल ज्या सी बी एस ई बोर्डच्या अंडर येतात अशा शाळांमध्ये आपल्या पाल्यांना प्रवेश न मिळाल्यामुळं बोर्ड स्विच करण्याच्या मानसिकतेत असतात. या सगळ्यांसाठी हा video खूपच महत्त्वाचा आहे. आता आपण आपल्या मूळ प्रश्नाकडे वळूया. सध्याची स्पर्धा पाहता मुलांना कोणत्या माध्यमातून शिकवावं? पण मला या प्रश्नाच्या थोडंसं खोलात जायचं आहे. खरंच या प्रश्नाचा नेमका अर्थ काय? सध्याची स्पर्धा म्हणजे नेमके काय? कोणती स्पर्धा, कोणाची स्पर्धा, कोणाशी स्पर्धा आणि कशासाठी स्पर्धा? सध्या प्रत्येकाच्या तोंडून एकच वाक्य ऐकायला मिळतंय, ते म्हणजे एकविसावे शतक हे स्पर्धेचं युग आहे. या स्पर्धेच्या युगात मागे राहून चालणार नाही, मागे पडून चालणार नाही. शिक्षण क्षेत्रातली ही जीवघेणी स्पर्धा दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. अहो, स्पर्धा जर जीवघेणीच आहे तर तुम्ही तुमच्या मुलांचा जीव कशासाठी घेताय? आणि कसली भीती वाटते तुम्हाला? मागे राहणार आणि मागे राहिलं तर काय होईल? हरणार म्हणजे नेमकं काय आणि हरलं तर काय होईल? मागे पडणार म्हणजे नेमकं काय? पडलं तर काय होईल? का धावताय? कशासाठी धावताय? काय चाललंय हे आपलं आपल्यालाच कळत नाही. स्पर्धा नेमकी कशासाठी चाललेली आहे? काय जिंकायचंय आपल्याला? कोणासाठी जिंकायचंय? कशासाठी जिंकायचंय? हरण्याची भीती आपल्याला किती वाटते? का वाटते? बरं, ही स्पर्धा नेमकी कधी संपेल? मला एखाद्या चांगल्या शाळेमध्ये ॲडमिशन मिळाल्यावर, म्हणजे चांगल्या इंग्लिश मीडियममध्ये, कॉन्व्हेंटमध्ये, सी बी एस सीमध्ये किंवा नवोदय सैनिकी स्कूल परीक्षेत मला यश मिळून मला ॲडमिशन मिळाल्यावर ही स्पर्धा संपेल का? की पुढे जाऊन मला चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजला, मेडिकल कॉलेजला ॲडमिशन मिळाल्यावर ही स्पर्धा संपेल? की त्याच्यानंतर इंजिनिअरिंग पूर्ण करून मी चांगल्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये गलेलठ्ठ पगाराची जेव्हा मला नोकरी मिळेल तेव्हा ही स्पर्धा संपेल? की डॉक्टर झाल्यानंतर एखादं चांगलं हॉस्पिटल मी उभं केलं तर ही स्पर्धा संपेल? बरं, असं म्हणू की फाडफाड इंग्रजी बोलता आलं म्हणजे मी या सगळ्या स्पर्धा जिंकेन. म्हणजे बघा, इंग्रजी बोलता यायला लागलं म्हणून मला चांगल्या शाळेत प्रवेश मिळाला, मी चांगल्या माध्यमातून शिकलो, भरपूर ज्ञान मिळालं, माझे कन्सेप्ट चांगले झाले, पुढे जाऊन मला जेईई नीटचा स्कोअर चांगला आला, इंजिनिअरिंग आणि मेडिकल चांगल्या कॉलेजला प्रवेश मिळाला, आणि मी पुढे जाऊन चांगली नोकरी मिळवली आणि मी यशस्वी झालो, बरोबर ना? कारण आपल्या सगळ्यांची भीती एकच आहे, ती म्हणजे इंग्रजी जर नाही आलं तर आपलं करिअर सेट होणार नाही, आणि इंग्रजी जर आलं तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी मिळणार, आपण यशस्वी होणार, आपण सगळ्या स्पर्धा जिंकणार. कारण या सगळ्या गोष्टींच्या मुळाशी आपण आणून ठेवतोय ते म्हणजे इंग्रजीला. आणि म्हणून चांगलं इंग्रजी यावं म्हणून चांगल्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत मुलाला घातलं पाहिजे, हाच ट्रेंड सध्या सगळीकडे आहे. म्हणजे सगळ्याच पालकांमध्ये, मग ते ग्रामीण भागातले असो किंवा शहरातले असो, सगळ्यांना हेच वाटतंय, चांगल्या इंग्रजी माध्यमातून एकदा मुलगा शिकला की त्याला या सगळ्या गोष्टी मिळणार आहेत आणि तो या सगळ्या पायऱ्यांवर यशस्वी होणार आहे, तो या सगळ्या प्रकारच्या स्पर्धा जिंकणार आहे. पण मग जर असं असेल तर आजपर्यंत एवढे C B S E, I C S E, I B किंवा मोठमोठ्या कॉन्व्हेंट स्कूल्स किंवा चांगल्या इंग्लिश मिडियम्समधून जी शिकलेली मुलं आहेत ती सगळी मुलं, तुम्हाला ती दारिद्र्य रेषा माहिती ना, पॉवर्टी लाईन, म्हणजे त्या पॉवर्टी लाईनच्या वर जे असतात त्यांना आपण ए पी एल म्हणतो, अबू पॉवर्टी लाईन, म्हणजे दारिद्र्य रेषेच्या वर. आणि त्याच्या खाली जे असतात गरीब लोक त्यांना म्हणतात बी पी एल, त्यांच्याकडे कार्ड पण असतात पाहते, बिलो पॉवर्टी लेवल. तसं व्हायला पाहिजे. म्हणजे शिक्षणाची सुद्धा अशी एक रेषा पाहिजे, मग ती शिक्षणाची, यशाची, त्या ते ज्या क्षेत्रामध्ये यशस्वी झाले त्या सगळ्यांसाठी ती रेषा आली. म्हणजे त्या रेषेच्या वर जे आहेत ते सगळे उच्च विद्याभूषित, उच्च आंग्ल विभूषित, भरपूर इंग्रजी येणारे श्रीमंत लोक, आणि या रेषेच्या खाली जे आहेत ते सगळे निम्न विद्याविभूषित, निम्न आंग्ल विभूषित, सगळे गरीब लोक असे असायला पाहिजे. पण ते तसं दिसतंयत का समाजामध्ये? आपल्याला अशी रेषा दिसते का कुठं? का फक्त इंग्रजीतून शिकल्यामुळं हे सगळे लोक हायफाय इंग्लिश बोलतायत, चांगल्या नोकऱ्या मिळवल्यात, श्रीमंत आहेत, आणि इंग्रजी माध्यमातून न शिकल्यामुळं, इंग्रजी जास्त न आल्यामुळं बाकीचे जे सगळे आहेत ते खूप गरीब आहेत किंवा त्यांना ज्ञान कमी आहे, त्यांना पुढे जाऊन इंटरव्ह्यू चांगले देता आले नाही, चांगल्या कॉलेजला ॲडमिशन मिळालं नाही किंवा पुढे जाऊन यशस्वी झाले नाही, असं काही होतं का? तर असं मात्र होताना दिसत नाही. पण मग यावर काहींना वाटतं की अरे बाबा फक्त इंग्रजी येऊन चालत नाही, तर त्याही पलीकडे जाऊन तुम्ही किती अभ्यास करता, तुम्हाला काय येतं, तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास करताय, ह्या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या आहेत. म्हणजेच सगळ्या शिक्षणाच्या अखेरीस तुमचं सगळं शिक्षण संपलंय, त्याच्या शेवटी तुमच्या डोक्यात काय आहे ना, यावर तुम्ही पुढे काय करणार आहेत, तुमचं करिअर काय असेल, तुम्ही कोणत्या पदावर असाल, तुम्ही कोणता व्यवसाय करत असाल, हे जर अवलंबून असेल, म्हणजे शिक्षणाचा आणि तुमच्या नंतरच्या गोष्टींचा संबंध हा असतोच असं नसेल, तर मग मला सांगा की कोणत्या शाळेत शिकल्यावर किंवा शाळेत असताना कोणत्या भाषेतून, कोणत्या माध्यमातून शिकल्यावर माझं भविष्य काय असेल, हे नियम ठरवण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? कोण ठरवतं हे आणि कशाच्या आधारावर?
आणि म्हणून मला सर्वात महत्त्वाची गोष्ट इथं सांगावीशी वाटते की भाषा हे केवळ शिक्षणाचं माध्यम आहे, शिक्षण घेण्यासाठी असलेलं ते एक माध्यम आहे. पण तुम्ही यशस्वी होणार किंवा नाही होणार हे ठरवण्याचं मापदंड भाषा हे नाही. म्हणजे भाषेमुळं तुम्ही यशस्वी होणार किंवा नाही हे ठरवता येणार नाही. पण मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, अरे बाबा मग आम्ही आमच्या मुलांना नेमके कोणत्या शाळेत घालू, कोणत्या माध्यमातून शिकू? तुम्हाला काय वाटतं याचं उत्तर काय देऊ मी? इंग्रजी नाही, सेमी इंग्रजी मुळीच नाही, मग मराठी? मराठीसुद्धा नाही. असं का म्हणतोय मी? मग नेमक्या कोणत्या काय कन्नडमधून शिकवायचं का? नाही. बघा, याचं उत्तर प्रत्येकासाठी वेगवेगळं असेल. म्हणजे व्यक्तिपरत्वे, परिस्थितीपरत्वे या सगळ्याचं उत्तर वेगळं असणार आहे. म्हणजे तुम्ही ग्रामीणमध्ये राहता का शहरात, तुम्ही राहत असलेल्या ठिकाणी शाळांची सुविधा कशी आहे, तुमची आर्थिक परिस्थिती कशी आहे, त्याचबरोबर तुमची कौटुंबिक आणि शैक्षणिक पार्श्वभूमी कशी आहे, तुम्हाला नेमकं काय साध्य करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच तुम्हाला हा निर्णय घ्यायचा आहे. पण पुढच्या काही मिनिटामध्ये मी तुम्हाला ज्या काही गोष्टी सांगणार आहे त्याच्यानंतर तुम्हाला बऱ्यापैकी एक गोष्ट लक्षात येईल की आपण आपल्या मुलांना सुरुवातीला तरी कोणत्या माध्यमातून शिकवलं गेलं पाहिजे. एक गोष्ट लक्षात घ्या, कसलीही पार्श्वभूमी नसताना कुठल्या तरी जाहिरातींना बळी पडून तुम्ही तुमच्या मुलाला इंग्रजी माध्यमात टाकण्याचा विचार करता आणि तुम्ही इथेच फसता. सहा वर्षाच्या अगदी लहान वयात नाचत बागडत उड्या मारत शिकण्याचं त्याचं वय, छोट्या छोट्या गोष्टी, गाणी, कविता हे ऐकत गात नाचत बागडत म्हणत त्याला शिकायचं असतं. त्याचबरोबर गणितसारखा विषय मराठीमधून तेवढा जेवढा त्याला कळू शकतो तेवढा त्याला इंग्रजीमधून कळू शकतो का? तर कळू शकत नाही. हां, तुमची शैक्षणिक पार्श्वभूमी त्यासाठीच महत्त्वाची आहे. जर तुमच्या घरामध्ये कोणी डॉक्टर, इंजिनियर, कोणी शिक्षक असेल तर ते त्याला शिकू शकतात, तो भाग वेगळा. परंतु जर तुमची शैक्षणिक पार्श्वभूमीसुद्धा तशी नाही कुटुंबामधली, तरीसुद्धा तुम्ही म्हणता की शाळेत जाऊन आपोआप तयारी करून घेतात ते शिक्षक, तसं काही होत नाही. मुळात त्या मुलाच्या घरचं वातावरण मातृभाषेतून तो शिकतोय, बोलतोय, त्याच्या कानावर पडणारे शब्द घरातून, समाजातून, मित्रांतून सगळीकडून मराठीतून आहेत. आणि शाळेत फक्त काही तासासाठी तो इंग्रजी ऐकतोय, ते पण काही ठराविक शब्द. मला सांगा तो काय प्रश्न विचारणार आहे, त्याची जिज्ञासावृत्ती कशी वाढेल, प्रश्नाची उत्तरं त्याला कितपत मिळतील, घरी तर अजिबात मिळू शकत नाही. आणि म्हणून सुरुवातीच्या काळात त्याला मराठी माध्यमातून शिकवलं गेलं पाहिजे, याचा आग्रह तुम्ही धराच, ते तुमच्या फायद्याचं ठरणार आहे. जर उपलब्धच नसेल तर मी तुम्हाला सांगितले सेमी इंग्रजीचा पर्याय तुम्ही स्वीकारू शकता. आता हे माझंच मत नाही, तज्ज्ञांच्या मतानुसार सुद्धा जे भाषा तज्ज्ञ आहेत ते सुद्धा म्हणतात की जे प्रगत राष्ट्र आहेत, म्हणजे तुम्ही America, England, France, Japan, Russia, Korea, Germany हे सगळे प्रगत राष्ट्र त्यांच्या देशामध्ये त्यांचं त्यांच्या मुलांचं शिक्षण हे पदवीपर्यंत शिक्षण नुसतं दहावी बारावीपर्यंत नाही तर पदवीपर्यंत शिक्षण हे त्यांच्या मातृभाषेतूनच दिलं जातं. त्यांच्या देशाची, जर्मनीची जर्मन आहे, फ्रान्सची फ्रेंच आहे, जपानची जापनीज किंवा कोरियाची कोरियन, तर या भाषेमधूनच त्यांच्या मुलांना पदवीपर्यंत शिक्षण दिलं जातं. आता आपल्याकडे तेवढी सोय नाही. आपल्याकडं दहावीपर्यंतचे शिक्ष पुस्तकं कसे तरी मराठीमध्ये ओढून ताणून ट्रान्सलेट केलेले आहेत. आणि म्हणून मी सांगत असतो तुम्हाला, पाचवीपर्यंत मातृभाषेतून शिक्षण द्या. मुलांची विचार करण्याची प्रक्रिया विकसित होत असते, ती मातृभाषे इतकी दुसऱ्या भाषेतून वेगाने विकसित होऊ शकत नाही. सुरुवातीच्या काळात पाया भक्कम होण्यासाठी, संकल्पना विकसित होण्यासाठी, चांगलं ज्ञान समृद्ध होण्यासाठी, विचार प्रक्रिया वाढण्यासाठी, विकसित होण्यासाठी त्याला मातृभाषेतूनच शिक्षण दिलं गेलं पाहिजे आणि त्याने मराठीतूनच शिकलं पाहिजे असं मला वाटतं. आता राहिला प्रश्न विज्ञान आणि गणिताचा, तर विज्ञान गणिताचे दहावीपर्यंतचे पुस्तकं आपल्याकडे मराठी माध्यमात उपलब्ध आहेत, ते कसे तरी केलेले आहेत पण ठीक आहेत. पण बा दहावीनंतर जेव्हा आपण अकरावी बारावीला सायन्सला ॲडमिशन घेतो त्यावेळेस अकरावी बारावीची सायन्सची पुस्तकं आपल्याला मराठीमधून उपलब्ध नाहीत. आणि म्हणून मी म्हणतो पुढे जाऊन अडचण येण्यापेक्षा पाचवीपर्यंत जर तुम्ही मराठी माध्यमातून चांगले शिकलात, एक इंग्रजी विषय फक्त चांगला झाला तर सहावीनंतर तुम्हाला सेमी इंग्रजी हा पर्याय सर्वात बेस्ट ठरू शकतो. भले तुमची इंग्रजी खूपच चांगली असेल, तुमची पार्श्वभूमी शैक्षणिक घरची चांगली असेल, तर तुम्ही तिकडं सी बी एस सीला तुमची निवड झाली सैनिकी स्कूल नवोदयला, किंवा तुम्ही दुसऱ्या कुठल्या सी बी एस सी शाळेत टाकलं तरी फरक पडणार नाही. पण सेमी इंग्रजी सर्वात नंबर वनचा बेस्ट पर्याय ठरू शकतो सहावीनंतर. पहिली ते पाचवी आपण पाहिले, मातृभाषेतून शिकवा, मराठीतून शिकवा, नसल पर्याय तर सेमी घ्या, पण सहावीच्या नंतर तुम्ही सेमी इंग्रजी हा पर्याय निवडू शकता, म्हणजे जेणेकरून पुढे जाऊन सुद्धा मुलांना अडचण येणार नाही. आता बघा, जे पालक शहरामध्ये राहतात त्या पालकांसाठी चांगल्या सी बी एस ई शाळा तिथं असतात, चांगले कॉन्व्हेंट स्कूल्स किंवा इंग्लिश मीडियमचे स्टेट बोर्डच्या शाळा असू शकतात, परंतु मराठी माध्यमाची शाळा क्वचितच मिळू शकते. तर अशा पालकांनी आपला मुलगा सेमी इंग्रजी शाळा जिथं आहे असा पर्याय निवडल्यास ते फायद्याचं ठरू शकतं. मी सेमी इंग्रजी यासाठी म्हणतो की सेमी इंग्रजीमध्ये पहिली ते पाचवीसाठी फक्त इंग्रजी भाषेव्यतिरिक्त एकच विषय इंग्रजीमध्ये असतो, तो म्हणजे गणित. बाकी परिसर अभ्याससुद्धा पाचवीपर्यंत मराठीतूनच असतो आणि तो असायलाही पाहिजे. कारण बघा ना, परिसर अभ्यासामध्ये इतिहास असतो, भूगोल असतो, आणि इतिहासासारखा विषय जर इंग्रजीमधून शिकवायला गेले तर तो मुलगा काय शिकणार आहे, त्याच्या हृदयाला तो इतिहास किती भिडणार आहे. कारण आपला इतिहास हा आपली संस्कृती रिफ्लेक्ट करत असतो, दाखवत असतो, आणि त्याच्याद्वारे आपल्याला आपल्या संस्कृतीशी एक नाळ जोडली जाते, एक भावनिक नातं जोडलं जातं आपलं. म्हणजे शिवाजी महाराजांचा इतिहास सांगत असताना जर कोणी बोलत असेल, सांगत असेल किंवा वाचत असेल, once upon a time there was a king in Maharashtra whose name was S S Bhosale and he was the छत्रपती ऑफ his Swaraj असे कसले तरी गुळगुळीत वाक्य वाचत असताना कुठला तरी रशियन, फ्रेंच, जर्मन, अमेरिकन इतिहास वाचत अस असल्याची भावना जर त्या मुलांमध्ये निर्माण होत असेल तर मला वाटतंय कुठंतरी भावनिक नातं त्या इतिहासाशी, त्या संस्कृतीशी तितकं जुळलं जाईल जितकं ते मराठी माध्यमात जुळलं जातं असं मला वाटत नाही. आणि म्हणून मी अट्टहासाने सांगतोय की मुलांना मराठी नाहीच मिळाला तर पहिली ते पाचवीमध्ये शहरातसुद्धा सेमी इंग्रजीचा पर्याय बेस्ट ठरू शकतो. आता ग्रामीण भागातल्या पालकांनी नीट लक्ष द्या. ग्रामीण भागातल्या पालकांनी आपल्या पाल्यांना कोणत्या शाळेत आणि कोणत्या माध्यमातून शिकवलं पाहिजे मी तुम्हाला सुचवेल. एक नंबर मराठी शाळेमध्ये शिकवा, मराठी माध्यमाच्या शाळेतून शिकवा. मग जर ती मराठी शाळा तुम्हाला उपलब्ध नसेल जवळ तर एखाद्या हायस्कूलमध्ये किंवा पब्लिक स्कूलमध्ये तुम्ही टाका, पण ती मराठी माध्यमाचीच असली पाहिजे. अशा शाळा शक्यतो ग्रामीण भागात नाही आहे. ग्रामीण भागामध्ये चांगल्या शाळा मराठी शाळाच आहेत जिथे मराठी माध्यमातून शिकवलं जातं आणि मुलांची चांगली तयारी करून घेतली जाते. तुम्ही बघत असाल नवोदय सैनिकी स्कूल सा सारख्या परीक्षेमध्ये किंवा शिष्यवृत्तीची राज्य सरकारकडून महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेकडून जी पूर्व प्राथमिक आणि माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा घेतल्या जातात त्यामध्ये सुद्धा मराठी शाळेतून शिकणाऱ्या मुलांची टक्केवारी जास्त असते. म्हणून मी तुम्हाला सांगतो की मराठी शाळेतून आणि मराठी माध्यमातूनच त्या मुलांना शिकू द्या. एकतर बऱ्याचशा पालकांची शैक्षणिक पार्श्वभूमी तितकीशी नसते, ही एक गोष्ट. दुसरी, सी बी एस ई सैनिकी स्कूलसारख्या प्रवेश परीक्षा देऊन तिथे प्रवेश मिळवण्यासाठी तुम्ही म्हणाल मग पुढे जाऊन त्यांना सहावीला जाऊन, कारण तिथे C B S E pattern असतो, त्यांना अडचण नको व्हायला, तर मी तुम्हाला सांगतो की मराठी माध्यमातून शिकू द्या, सगळेच विषय मराठीतून शिकू द्या, फक्त भाषेचा जो इंग्रजी विषय आहे तो चांगला करा. चांगली प्रगती त्याची भाषेमध्ये झाली पाहिजे, इंग्रजी भाषेमध्ये. हा प्रयत्न आवर्जून तुम्ही केला पाहिजे. आणि मला असं वाटतंय की याच्यामध्ये अडथळा येण्याचं कारण नाही, कारण आत्ताचे जे पालक आहेत ते बहुतांशी पालक हे बारावी प्लस आहेत, म्हणजे त्यांची दहावी बारावी तर झालेली आहेतच, पण पुढे जाऊन बऱ्याच पालकांनी पदवीपर्यंत शिक्षणसुद्धा घेतलं आहे, ज्यांची बेसिक इंग्लिश चांगली आहे, म्हणजे पाचवीपर्यंत आपल्या मुलाला इंग्रजी ह्या विषयात ते चांगले त्यांचे होमवर्क्स घेऊ शकतात आणि त्याची मदत शाळेतल्या शिक्षकांना निश्चितपणे होऊ शकते त्या मुलाची इंग्रजीमध्ये प्रगती करण्यासाठी. हे झालं पहिली ते पाचवीचं. आता सहावीच्या पुढे जर तुम्ही तुमच्या मुलाचं माध्यम बदलण्याचा विचार करत असाल तर काही हरकत नाही, कारण बघा पाच पहिली ते पाचवीपर्यंत त्याची इंग्रजीची तयारी उत्तम झालेली असते. आता इंग्रजीतून तो वाक्य बनवायला शिकलेला असतो, टेन्स त्याला कळत असतो, छोटी छोटी वाक्य बनतात कशी, प्रश्नांचे अर्थ कसे समजून घ्यायचे, संकल्पना नेमक्या कशा समजून घ्यायच्या, याची इंग्रजीतून तयारी बऱ्यापैकी झालेली असते. आता सहावीला त्याला गणित आणि विज्ञानासारखे विषय इंग्रजीतून जरी आले तरी पहिल्या तीन चार महिन्यातच त्याच्यावर त्याची चांगली पकड बसू शकते.
याची मला खात्री आहे. आणि म्हणून सहावीला तुम्ही सेमी इंग्रजी हा पर्याय त्या मुलासाठी सर्वात बेस्ट ठरू शकतो नंबर एकला. जर सेमी इंग्लिश नसेल आणि तुम्हाला वाटलं नाही मला नवोदय सैनिकीला माझा मुलगा नाही लागला तर मला दुसरी सी बी एस ई शाळा शोधायची, तरीसुद्धा काही हरकत नाही. परंतु सेमी इंग्रजी सी बी एस ईपेक्षा सुद्धा बेस्ट पर्याय त्याला आहे, कारण विनाकारण समाजशास्त्रासारखा विषय इंग्रजीमधून शिकवण्याला किंवा शिकण्याला काही अर्थ नाही, त्याचा अतिरिक्त ताणच उलट त्या मुलावर पडतो. पण जर त्याची इंग्रजी त्या पद्धतीने इतकी बेस्ट झालेली असेल तर त्याला काही फरक पडणार नाही, तो सहजपणे ते सुद्धा तो प्राप्त करू शकतो. आणि म्हणून सहावीच्या या स्टेजवर जर तुम्हाला सेमी इंग्लिशची एखादी शाळा चांगली मिळत नसेल तर तुम्ही सी बी एस ई किंवा एखाद्या कॉन्व्हेंट स्कूलचा इंग्लिश मिडियमचा विचार करू शकता जर मिळत नसेल तर. फक्त इथे एक गोष्ट लक्षात घ्या की मुलांना वारंवार एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमाच्या शाळेत टाकू नका. म्हणजे मराठीतून सेमीला, सेमीमधून मराठीला किंवा इंग्रजीतून मराठीला, मराठीतून इंग्रजीला. कधी कधी आपण बोर्ड्स पण सारखे स्विच करतो, स्टेट बोर्डमधून सी बी एस ईला, पुन्हा सी बी एस ईकडून स्टेट बोर्ड्सला. वारंवार असे बोर्ड्स किंवा माध्यमं बदलण्यामुळं मुलं पण विचलित होतात आणि त्यांचं कोणत्याच गोष्टीवर नीट लक्ष राहत नाही, ते योग्य पद्धतीने शिक्षण घेऊ शकत नाही. लक्षात घ्या, त्यांना त्यांच्या पद्धतीने शिकू द्या. आपण फक्त त्यांना आर्थिक आणि नैतिक सपोर्ट देण्याचं काम करायचं एक पालक आणि एक शिक्षक म्हणून. आपल्या अपूर्ण अपेक्षांचं ओझं आपण आपल्या मुलांवर टाकायचं नाही, लादायचं नाही. त्यांना विकसित होऊ द्या, शिकू द्या, घडू द्या. लक्षात ठेवा, आपल्याला आपली मुलं घडवायची आहेत, पैसे कमावून देणाऱ्या मशीन्स नाहीत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला निश्चितपणे फायदेशीर ठरला असेल अशी मी अपेक्षा करतो. आजपर्यंत मी जे काही तुम्हाला सांगतोय, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, परंतु आज कळकळीने सांगतोय कारण मुलांच्या भवितव्याचा हा प्रश्न आहे. हा व्हिडिओ जेवढा तुम्हाला वाटेल तेवढा शेअर करा आपल्या नातेवाईकांना, मित्रांना किंवा जेवढा ज्याला कोणाला तुम्हाला शेअर करता येईल त्यांना हा शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्यांच्या मुलांच्या शिक्षणाविषयी जी काही अडचण असेल, कोणत्या माध्यमातून शिकू त्या मुलाला, कोणत्या शाळेत टाकू, हा त्यांचाही प्रश्न बऱ्यापैकी सुटेल. त्याचबरोबर कमेंट करून मला नक्की कळवा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही तुमची मुलं कोणत्या माध्यमातून शिकवत आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thanks for watching, good bye.